अंबरनाथमध्ये प्रथमच आम्ही यंदा युवा रंगमहोत्सव असा एक धुलीवंदनानिमित्त पंचवीस तारखेला कार्यक्रम ठेवलेला आहे अंबरनाथ पूर्वेकडील अटल उद्यान साई सेक्शन सूर्योदय हॉलजवळ आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे ज्यामध्ये इंटरनॅशनल लेवलच्या एक आर्टिस्ट आहेत ज्या डी जे आर्टिस्ट आहेत आणि त्या त्यांच्या ना तालावर सर्व अंबरनाथकरांना नाचवणार आहेत त्याचप्रमाणे धुलीवंदन म्हटलं की रंग आला तर नैसर्गिक रंगांच्या माध्यमातून आम्ही ही धुलीवंदन साजरी करणार आहोत याचबरोबर इथे लाईव्ह फूड काउंटर्स असतील महिलांसाठी विविध कार्यक्रम असतील लहान मुलांसाठी विविध गोष्टी असणार आहेत त्याचप्रमाणे वि आकर्षक खेळ लहान मुलांसाठी थी, असतील महिलांसाठी आम्ही इथे खेळवलं खेळवणार आहोत त्याचप्रमाणे विविध सेल्फी पॉइंट्स असतील थोडंसं काही रेन डान्स वगैरेमध्ये आम्ही इथे करणार आहोत आणि कुठच्याही झाडांना कुठच्याही गोष्टींना इजांना पोहोचवता आम्ही इथे रंग आ, रंगीत नैसर्गिक रंग इथे साजरे खेळून साजरे करणार आहोत आणि या कार्यक्रमासाठी खास करून आम्ही अंबरनाथमधील सर्व प्रतिष्ठित नागरिक असतील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील पोलीस असेल प्रशासन असेल किंवा पत्रकार मित्र असतील या सर्वांना एकत्रित करून ही रंगपंचमी आम्ही इथे खेळणार आहोत नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की जी गोष्ट मुंबई ठाण्यामध्ये होते ती गोष्ट आपल्या अंबरनाथमध्ये यंदा आम्ही घेऊन येणार आहोत प्रथमच अंबरनाथ मध्ये ही धुलीवंदन आपण रंगपंचमी आपण साजरी करणार आहोत त्यासाठी पंचवीस तारखेला सकाळी नऊ वाजेपासून दुपारी एक वाजेपर्यंत आपण हा कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आस्वाद घेण्यासाठी आपण मोठ्या संख्येने नक्की उपस्थित राहा असं मी तुम्हाला आवाहन करतो